नमस्कार, आज आपण परिवहन समिती सभा सूचना व अहवाल याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सूचना: परिवहन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की परिवहन समितीची सभा वार दिनांक अकरा दोन हजार चोवीस रोजी शाळेत सकाळी ठीक अकरा वाजता परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष, परिवहन समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे: एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दोन, विद्यार्थी बस थांबे निश्चित करणे. तीन, मुलांना समुपदेशन करणे. चार, परिवहन शुल्क निश्चित करणे आणि ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा प्रकारचे कॉलम तयार करून सभेतील उपस्थिती नोंद करावी. यानंतर प्रत्यक्ष अहवाल लेखन. अहवाल क्रमांक दोन. परिवहन समितीच्या वार दिनांक अकरा दोन हजार चोवीसच्या लेखी सूचनेनुसार परिवहन समितीची सभा वार दिनांक दोन हजार चोवीस रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी सहा सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे शिक्षक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून पर परिवहन समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक एक, ठराव क्रमांक एक, मागील सभेचे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक दोन, विद्यार्थी बस थांबे निश्चित करणे. ठराव क्रमांक दोन, वार दिनांक एकवीस दोन हजार चोवीस रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये विद्यार्थी वाहतूक करण्यासाठी वाहतूक नियमाचे क काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. शाळेत प्रवेश निश्चित केल्यावर बसने प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून प्राप्त अर्जावरून वास्तव्याचे क्षेत्र निश्चित करून विद्यार्थ्यांना बसमध्ये घेण्याचे व सोडण्याचे सामायिक थांबे निश्चित करणे. शाळेच्या वेळेप्रमाणे बसचा मार्ग व वेळ निश्चित करून हे मार्ग व वेळ तसेच वेळेनुसार बसची वाहतूक होण्याबाबत नियोजन करण्यात यावे. सकाळचे सत्र व दुपारच्या सत्रातील विद्यार्थ्यांना पत्त्यासह माहिती संगणकात दर्शवण्यात यावी. विद्यार्थ्यांनी पालकांनी भरावयाची फीज, बँकेची माहिती, धनादेश क्रमांक इत्यादी बाबी संगणकात दर्शवण्यात येतील. याविषयी वरील चर्चेत सर सर्व सदस्यांनी सहभागी होऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक तीन, मुलांना समुपदेशन करणे. ठराव क्रमांक तीन, वार दिनांक अकरा दोन हजार चोवीस रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली. शाळेत उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांचे संरक्षण करणे ही शाळेची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यालाच सक्षम बनवणे हाच सुरक्षेचा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. विद्यार्थी शाळेत येत असताना सुरक्षित प्रवास करण्यासाठी निश्चित केलेल्या थांब्यावरती विद्यार्थ्यांनी नियोजित थांब्यावरती दहा मिनिटे अगोदर उभे राहावे. गाडीत चढताना व उतरताना नियमाचे पालन करावे. बसमधून सुरक्षित प्रवास करावा. वाहतुकीचे नियम पाळणे. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले आणि ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक पाच, परिवहन शुल्क निश्चित करणे. ठराव क्रमांक पाच, वार दिनांक अकरा दोन हजार चोवीस रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेत अर्ज प्राप्त झाल्यानंतर व थांबे निश्चित केल्यावर शाळा ते विद्यार्थी घर यातील अंतरानुसार भाडे निश्चित करावे. निश्चित केलेले भाडे प्रतिमहा शाळेत जमा करावे याविषयी चर्चा करण्यात आली. तसेच जमा केलेले प्रवास भाडे दर महिन्याच्या एक तारखेला संबंधित स्कूल बस मालकाला वितरित करावे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सभास सभासदांनी भाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक सहा, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व स्त्रियांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष, परिवहन समिती. धन्यवाद.